जय महाराष्ट्र. मी उमेश खताते, युवा सेना तालुका अधिकारी.
उमेशजी, नुकताच राजन साळवी यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि तसं पाहिलं तर आपण राजन साळवींचे एक छाया म्हणून वावरत होतात, पण ह्या त्यांच्या पक्षप्रवेशानंतर असं वाटलं होतं की मुंबईमध्ये तुम्ही प्रवेश कराल किंवा रत्नागिरीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रवेश झाला, तिथे देखील तुम्ही कुठं दिसला नाहीत. एकंदरीत काय राजन साळवींचा निर्णय तुम्हाला मान्य नाही की कसं काय?
खरं सांगायचं झालं तर सन्मान्य राजन साळवी साहेब आणि माझं एक राजकारणाचं पलीकडचं नातं आहे. ज्यावेळेला मी राजकीय जीवनाची सुरुवात केली त्यावेळेला मला वाटतं एक मी आयडल म्हणून किंवा माझ्या राजकीय जीवनातला गुरु म्हणून मी राजन साळवींकडे पाहत माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात केली आणि माझ्या कुटुंबाला अनेक वेळेला किंवा मला राजकीय क्षेत्रामध्ये उभारी देण्याचं, एक पाठबळ देण्याचं किंवा खंबीर साथ देण्याचं काम आदरणीय राजन साळवी साहेबांनी केलं. राजन साळवी साहेबांनी माझं नातं एक आज माझ्यावरती त्यांनी एका वडिलांसारखं माझ्यावरती प्रेम केलं आणि मी सॉरी माझ्यावरती एका मुलासारखं प्रेम केलं आणि मी त्यांच्यावरती वडिलांसारखं प्रेम केलं. त्यामुळे त्यांच्याबरोबरचं नातं हे पक्षीय असेल किंवा राजकारण असेल ह्याच्या पलीकडचं आमचं नातं आहे. त्यामुळे राजन साळवी साहेबांनी जो काही निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल त्यांनी निश्चितच त्याबद्दल बोललेले आहेत आणि इतक्या मोठ्या राजकारणावर मी बोलू इच्छित नाही. परंतु राजन साळवी साहेबांनी जो प्रवेश केला त्यानंतर जर आज जर खऱ्या अर्थाने आपण पाहिलं असेल, एखादा नेता असेल आपल्या कार्यकर्त्यांना पहिला प्रवेश करण्यासाठी दबाव टाकतो किंवा तो प्रयत्न करतो, परंतु राजन साळवी साहेबांनी प्रवेश करण्याच्या अगोदर देखील किंबहुना तारीख ठरल्यानंतर देखील मला कुठेही प्रकारे किंवा मला कुठेही कॉन्टॅक्ट करून किंवा संपर्क साधून उमेश तू माझ्यासोबत आला पाहिजे असं कुठेही जबरदस्ती केली नाही किंवा माझ्यावरती दबाव देखील टाकला नाही. कारण साहेबांना देखील माहित आहे की उमेश खताते हा राजकारणाच्या पलीकडे असणारा माझा मुलगा आहे, त्यामुळे त्यांना देखील माझ्या करिअरचा असेल किंवा माझ्या राजकीय भवितव्याचा असेल काहीतरी त्यांनी विचार केला असेल. त्यामुळे राजकारणाच्या पलीकडे असणारं हे आमचं नातं आहे. आणि माझ्या देखील आज देखील मी सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाजवळ एकनिष्ठ आहे, प्रामाणिक आहे. परंतु माझ्या पक्षात असणाऱ्यांजवळ माझी विनंती आहे की आमच्या राजन साळवी आणि माझ्यामध्ये जे आमचं नातं आहे हे राजकारणाच्या पलीकडचं नातं आहे. त्यामुळे आमच्या नात्यामध्ये कुणीही कटुता निर्माण करण्याचा किंवा आमच्या नात्यामध्ये कुणी दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, वडिलांसारखं त्यांनी प्रेम केले तुमच्यावरती, परंतु ज्यावेळी एखाद्या नेत्यावरती आपली निष्ठा असते किंवा अतोनात प्रेम असतं, ज्यावेळी ते निर्णय घेतात, एवढ्या प्रकारे मोठा निर्णय घेतात आणि त्यांनी जरी सांगितलं नसेल का कार्यकर्त्यांना किंवा त्यांच्या प्रेम करणाऱ्या लोकांना, तरी देखील उत्स्फूर्तपणे अनेकांनी प्रवेश केला शिवसेना शिंदे गटामध्ये. तर आपल्याला असं काही वाटलं नाही का की राजन साळवींसोबत आपण देखील प्रवेश करावा किंवा कसं काय?
साहेबांनी जवळजवळ 35-40 वर्ष शिवसेनेसाठी काम केलं. वंदनीय शिवसेना प्रमुखांचा एक लाडका शिवसैनिक म्हणून राजन साळवींकडे पाहत होतो. अगदी बाळासाहेबांनी त्यांना चेअर देखील भेट दिलेली होती. आणि ज्या वेळेला साहेबांचा राजीनामा साधारणतः मीडियाकडे यायच्या आदल्या दिवशी मी पाहिला तो राजीनामा, आणि तो राजीनामा पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने डोळ्यातनं अश्रू आलं की स्वप्नात देखील असं कधी वाटलं नव्हतं की साहेबांवरती ही वेळ येईल, की राजन साळवींवरती ही वेळ येईल पक्ष सोडण्याची. तर तो राजीनामा पाहिल्यानंतर खरंच डोळ्यातनं अश्रू आला. आमचं कुटुंब देखील अस्वस्थ होतं की इतकं जवळ असणारा आमचा नेता किंवा आमचा वडील किंवा आमचा एक कुटुंब प्रमुख आज आमच्यापासून दुरावला जाणार आहे, याची व्यथा देखील आम्हाला होती. परंतु राजकारणामध्ये काही निर्णय असे असतात की घ्यावे लागतात आणि साहेबांवरती वेळ का आली, ती वेळ कुणी आणली याच्याबद्दल निश्चितच साहेबांनी त्याबद्दल बोललेलं आहे. मी इतकं मोठा नाही की मला त्या विषयात पडायचं आहे, परंतु साहेबांचा मतदारसंघ राजापूर लांजा, तिथली परिस्थिती, तिथली भौगोलिक परिस्थिती, तिथली राजकीय परिस्थिती पूर्णतः वेगळी आहे. परंतु चिपळूण संगमेश्वरमधली आमची तशीच चिपळूण तालुक्याची परिस्थिती आज पूर्णतः वेगळी आहे. त्यामुळे तो निर्णय घेत असताना निश्चितच आज आपण बोललात, माझ्या देखील आतून मला देखील असं वाटत होतं की साहेबांसोबत जावं किंवा साहेबांसोबत राहावं. मला शिंदे गटाशी काही देणं घेणं नाही आहे, मी शिंदे गटाशी कधी बांधील नाही. माझी निष्ठा, माझं प्रेम हे संपूर्ण हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावरती आहे, माझ्या ठाकरे कुटुंबावरती आहे. कारण मी लहानाचा मोठा झालेलो आहे वंदनीय बाळासाहेबांना बघत. वंदनीय बाळासाहेबांना आमच्या संपूर्ण कुटुंबामध्ये किंवा मी स्वतः दैवत मानतो. आज प्रत्येक गोष्टीवरती आमच्या बाळासाहेबांचं नाव किंवा बाळासाहेबांचा फोटो आहे. इतकं आमचं बाळासाहेबांवरती आणि ठाकरे कुटुंबावरती प्रेम आहे, तितकंच प्रेम आमचं वंदनीय तितकंच प्रेम माझं राजन साळवींवरती आहे. कारण ज्या अर्थी आपण एखाद्याला गुरु मानतो, कारण राजकीय जीवनाची माझी सुरुवात झाल्यानंतर माझे गुरु राजन साळवी होते, त्यांच्याकडे पाहत पाहत मी राजकारणात आलेलो आहे. त्यामुळे ज्या वेळेला माझा गुरु माझ्यापासून लांब जातो किंवा ज्याला आपण आपलं वडील मानतो तो आपल्यापासून दुरावला जाणार, याची काय वेदना असतात, काय त्रास असतो हे मी भोगलेला आहे. त्यामुळं माझा निर्णय इथंच राहायचं होतं आणि राजन साळवी साहेबांनी देखील माझ्यावरती कुठेही दबाव आणला नाही किंवा माझ्यावरती कधीही प्रेशर केलं नाही, एवढंच.
पण ते प्रवेश करायच्या वेळी त्या दरम्यान काही बोलणं झालं का तुमच्याशी किंवा असं निर्णय घेतोय आम्ही जातोय वगैरे?
निश्चितच साहेबांनी ज्यावेळेला साहेबांचा पराभव झाला त्यानंतर त्याची कारणे देखील काय असतील काय नाहीत हे साहेबांनी एक मुलाप्रमाणे माझ्याकडे त्यांनी चर्चा केली किंवा माझ्याजवळ अनेक वेळा साहेबांचा कनेक्ट असतो की साहेब माझ्यावर हक्काने बोलतात आणि पदाधिकाऱ्यांजवळ बोलत नसतील, परंतु मला रोजच्या रोज साहेबांचा फोन येऊन साहेब माझ्याजवळ चर्चा करत होते. आम्हाला मनापासून वाटत होतं की साहेबांनी जाऊ नये, परंतु एखादा निर्णय का घ्यावा लागतो आणि निर्णय का घेतला पाहिजे याचा निश्चितच कधी कधी योग्य वेळी योग्य निर्णय घेणं देखील गरजेचं आहे. शेवटीला त्या जवळजवळ 35-40 वर्ष ते राजकारणात आहेत, त्यामुळे त्यांचा योग्य निर्णय त्यांनी घ्यावा असं आम्हाला वाटत होतं. आम्ही देखील त्यांना कळवलं, साहेब आपलं भवितव्यचा विचार करून आपण आपला योग्य निर्णय घ्यावा.
पण एकंदरीत जी त्या मतदारसंघामध्ये राजन साळवी आहेत, तुम्ही दुसऱ्या म्हणजे चिपळूण मतदारसंघामध्ये आहे, पण राजापूर लांजा मतदारसंघामध्ये पक्षांतर्गत त्यांच्यावर जो काही अन्याय झाला त्याच्यामुळे तो निर्णय घेतला आणि तुम्ही म्हणताय की तुमच्या संपर्कात होते, बोलणं चालणं होतं, काय परिस्थिती आहे, तर काय तुम्हाला वाटतंय की त्यांच्यावर जो अन्याय झाला त्याच्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला?
साहेबांनी ते राजन साळवी साहेबांनी ते क्लिअर केलेलं आहे मीडियासमोर, कशामुळे झालं, काय झालं, आणि ते शेवटीला वरिष्ठ लेवलचा निर्णय आहे, त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही. त्यावरती स्वतः राजन साळवी साहेब बोललेले आहेत किंवा आमच्या पक्षातले काही नेते बोललेले आहेत, त्यावर मी एक छोटा कार्यकर्ता आहे, मी त्यावर बोलणं योग्य नाही. परंतु सर्वसामान्यांमध्ये राहणारा नेता आणि सर्वसामान्यांच्या व्यथा जपणारा नेता म्हणून राजन साळवी होतं. आज प्रत्येकाला दुःख आहे की आज तो विधानसभेमध्ये राजन साळवींसारखा माणूस पाहिजे होता, परंतु विधानसभेमध्ये राजन साळवी का गेले नाहीत याची खंत प्रत्येकाला आहे, माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकाला देखील आहे.
एक प्रश्न विचारतो की राजन साळवींनी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला, तुम्हाला काय वाटतं की इलेक्शनपूर्वी त्यांनी जर शिवसेना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला असता तर ते आमदारकी त्यांची राहिली असती तशीच, की आत्ता जो निर्णय घेतला तो उशीर झाला?
मला वाटतं ज्यावेळेला 2.5-3 वर्षापूर्वी शिंदे गट स्थापन झाला, शिवसेनेमध्ये बंडाळी करून जेव्हा शिंदे गट स्थापन झाला त्यावेळेला राजन साळवींना मला वाटतं पहिल्यांदा एकनाथ शिंदेने अनेक कॉन्टॅक्ट केले, अनेक फोन केले की माझ्यासोबत चल राजन, मी तुला मंत्री करतो. परंतु त्या पूर्ण घडामोडीमध्ये मी एकमेव असा आहे की राजन साळवींच्या अतिशय जवळ होतो. त्यावेळेला राजन साळवींच्या डोळ्यात आलेले अश्रू हे मी स्वतः पाहिलेले आहेत. साहेबांनी त्यावेळेला कुटुंबाला असेल किंवा आम्हा सगळ्यांना साहेबांनी सांगितलं, एक वेळ मी राज्यपालाकडे जाईल आणि माझा राजीनामा देईल, परंतु मी माझा पक्ष सोडणार नाही. आज त्यानंतर साहेबांवरती ईडी असेल, सीबीआय असेल याच्या चौकशी लागल्या, परंतु साहेबांनी तिथे कुठेही डगमगले नाहीत, कुठेही हल्ले नाहीत. आज प्रत्येक बापाची इच्छा असते की आपल्या मुलाचं लग्न थाटामाटात झाला पाहिजे, परंतु राजन साळवी साहेबांनी आपल्या मुलाचं लग्न ज्या साधे पद्धतीने केला, एखाद्या या अनेक या तालुक्याच्या, या जिल्ह्याच्या, कोकणाच्या बाहेर जाऊन करण्याची त्यांची वेळ आली. हे सगळं करत असताना त्यांनी जे भोगलेलं आहे तरी देखील त्यांनी पक्ष सोडला नाही, ठाकरेंजवळ एकनिष्ठ राहिले. अशा वेळेला खऱ्या अर्थाने मला वाटत होतं की आता देखील साहेब निवडून येतील, परंतु जे काय राजकारण घडलं तिथं त्याबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी त्याबद्दल काय बोलू इच्छित नाही.
दुसरी गोष्ट अशी की बऱ्याचशा प्रमाणामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतील बरेचसे मोठे पदाधिकारी, नेते प्रवाह सोडून निघालेले आहेत आणि तसं पाहिलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ पाहत आहेत. काहीशी संख्या आपली कमी झाली, ताकद कमी झाली असं तुम्हाला वाटतंय का, किंवा कशा पद्धतीने तुम्ही लढा द्याल आगामी निवडणुकांमध्ये, काय वाटतंय?
परवाच मला वाटतं सन्माननीय शिवसेनेचे नेते आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भास्कर शेठ जाधव यांनी सांगितलेलं आहे, शिवसैनिक हा धगधगता निखारा आहे, परंतु त्याच्यावरती फक्त फुंकर मारण्याची गरज आहे. आणि आज मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगू शकतो की सन्माननीय शेठकडे जर संपूर्ण विरोधी पक्षनेते जर सन्माननीय शेठना गेलं आणि या संपूर्ण कोकणाची जर जबाबदारी भास्कर शेठ यांच्याकडे दिली तर मला खात्री आहे, मला विश्वास आहे, कारण की आम्ही सन्माननीय शेठना अनेक वर्षापासून अगदी लहानापासून पाहत आलेलो आहे. आमच्या कुटुंबापासून किंवा मी स्वतः सन्माननीय शेठना लहानापासून पाहत आलेलो आहे, त्यांची कार्यपद्धती पाहत आलेलो आहे. जर शेठकड या कोकणाची जबाबदारी दिली गेली आणि जर शेठना विरोधी पक्षनेते दिलं गेलं तर मला पूर्ण खात्री आहे, मलाच नाही तर या संपूर्ण महाराष्ट्रातल्या हजारो शिवसैनिकांना ताकद देण्याची आणि शिवसेनेमध्ये आलेली मरगळी झटकण्याचं काम निश्चित शेठ करतील हा मला पूर्ण विश्वास आहे.
दुसरा एक स्थानिक प्रश्न, ज्या खेरडीमधून तुम्ही नेतृत्व करू पाहत आहेत, आत्ता नुकत्याच ज्या विधानसभा निवडणुका पार पडल्या त्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्या विरोधात असणाऱ्या महायुतीमध्ये अगदी दिग्गज म्हणजे नेतृत्व या ठिकाणी करत होते अशी लोकं होती, तरी देखील महाविकास आघाडीने या ठिकाणी लीड घेतलं. तर याबाबत काय सांगाल? म्हणजे याबाबत अनेकांना जाणून घेण्याची इच्छा आहे.
खरं जर आपण पाहिलं तर खेरडी हा संपूर्ण तालुक्याचा किंवा जिल्ह्याचा लक्ष केंद्रित असणारा एक गाव आहे आणि हे थोडक्यात खेरडी म्हणजे उपशहर आहे. येणारा जे आत्ताच आपली विधानसभा झाली, खऱ्या अर्थाने इथला जो उमेदवार होता तो स्थानिक उमेदवार होता, गावातला आमचा उमेदवार होता प्रशांत यादव, आणि त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांनी कुठलंही लोकप्रतिनिधी नसताना देखील आज अनेक तरुणांना किंवा अनेकांना रोजगार दिलेला आहे. ती देखील एक निश्चितच गावातल्या लोकांमध्ये एक ते भावलं होतं. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने झालं तर खेरडीचे सर्व दिग्गज नेते एकत्र होते आणि आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते एका साईडला होतो. असं असताना देखील लोकांनी कुणाला नाकारलं आणि कोणाला स्वीकारलेलं आहे हे आपल्या माध्यमातून आपल्याला कळालंच असेल. त्यामुळे त्याच्यावर मी जास्त भाष्य करणार नाही, परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत असेल, यावेळेला देखील अशीच एकजूट आमची राहील हे मला पूर्ण खात्री आहे आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये देखील आमचं तिथं वर्चस्व असेल.
आगामी काळामध्ये घडामोडी राजकीय घडतच राहणार आहेत. आपला जर मगाशी जसं बोललात की तुमचे जे गुरु आहेत राजन साळवी यांचा मतदारसंघ वेगळा आहे, इकडची परिस्थिती वेगळी आहे इथल्या मतदारसंघाची, परंतु अशाच पद्धतीने जशा पद्धतीने त्यांच्यावर अन्याय झाला किंवा काही परिस्थिती राहिली तर आपण देखील काही प्रवाहाच्या बाहेर जायचा निर्णय घ्याल की कसं काय?
मी आत्ताच आपल्याला सांगितलं की मी वंदनीय शिवसेना प्रमुखांना मानणारा एक शिवसैनिक आहे. बाळासाहेब म्हणजे माझ्यासाठी दैवत आहेत आणि आमच्या संपूर्ण कुटुंबासाठी बाळासाहेब दैवत आहेत. त्यामुळं तशीच जर काही राजकीय परिस्थिती निर्माण झाली तर मी सर्व पदाचा राजीनामा देईन आणि माझ्या व्यवसायाकडे लक्ष देईन, एवढंच सांगू इच्छितो.
नाही, पण
परंतु कुठल्या राजकीय पक्षात जाण्याचा माझा कुठलाही विचार नाही आहे.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पण म्हणतात की वंदनीय बाळासाहेब ठाकरे देखील त्यांचीच शिवसेना आहे असं म्हणतायत, मग काय?
ओके, खरं आहे.
शिंदे साहेब, एकनाथ शिंदेचे शिवसैनिक काय बोलतात ते मला माहिती नाही, परंतु बाळासाहेब हे उद्धवजींचे बाळासाहेब आहेत. त्यामुळे कुणीही कोणाचा बाप करू शकत नाही. त्यामुळे ज्या अर्थी माझी वंदनीय शिवसेना प्रमुखांजवळ निष्ठा आहे, त्या अर्थी सरळच आहे की ती निष्ठा मातोश्रीशी येते. त्यामुळे त्यांची निष्ठा कोणाशी आहे मला माहिती नाही, परंतु जितकं ज्या ज्या अर्थी मी वंदनीय शिवसेना प्रमुखांना माझं दैवत मानतो, माझ्या राजकीय क्षेत्रातील गुरु म्हणजे राजन साळवी आहेत, आमचे मार्गदर्शक सन्मान्य भास्कर शेठ आहेत. अनेक अडचणीत आम्हाला भास्कर शेठनी साथ दिलेली आहे कुटुंबाला. त्यामुळं मी ज्या ठिकाणी आहे तिथेच राहीन. वेळ पडली तर राजकीय सोडून एक व्यावसायिक म्हणून यापुढे काम करेन.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.